निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
स्थानिक गुन्हे शाखेची एक दमदार कामगिरी. नारायणगाव येथील अपघातातील आरोपी स्थानिक गुन्हे शाखेनं चाकण येथून ताब्यात घेतलाय. दिनांक 17/1/2025 रोजी नारायणगाव हद्दीमध्ये हॉटेल मुक्ताई ढाब्यानजीक झालेल्या तिहेरी अपघातामध्ये प्रवासी वाहतूक करणाऱ्या मेक्सिमो गाडीला आयशर ट्रकनं जोरदार धडक देऊन प्रवासी वाहतूक करणारी मेक्सिमो गाडी बंद अवस्थेत रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या ST बसवर आदळून 9 प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला होता. तसेच सदर आयशर ट्रक चालक घटनास्थळावरून फरार झाला होता. सदर घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीणचे पंकज देशमुख यांनी सदर ट्रक ड्रायव्हर याचा शोध घेऊन त्याला त्वरित अटक करण्याच्या सूचना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला दिल्या होत्या. त्यानुसार गुन्हे शाखेच्या सहाय्यक फौजदार दीपक साबळे व अक्षय नवले यांनी परिसरातील CCTV तसेच चाळकवाडी टोलनाका येथून सदर आयशर ट्रक चालकाचे फोटो प्राप्त करून त्याचा शोध सुरू केला. सदर ट्रक ड्रायव्हर हा घटनास्थळावर ट्रक सोडून चाकण बाजूला निघून गेल्याचं निष्पन्न झालं. गुन्हे शाखेच्या पथकानं चाकण तसेच म्हाळुंगे MIDC हद्दीत शोध सुरू केला. म्हाळुंगे MIDCमध्ये त्याचा शोध घेतला असता सदर इसम हा हरियाणा येथून निघून जाण्याच्या तयारीत असताना त्याला गुन्हे शाखेनं सापळा लावून ताब्यात घेतलाय. सदर इसमाला त्याचं नाव पत्ता विचारला असता त्याचं नाव रोहित कुमार जगमाल सिंग चौधरी, वयवर्ष 30, राहणार मोहम्मदपूर जाट, तालुका बावल, जिल्हा रेवाडी, हरियाणा असं सांगितलं. आरोपीची वैद्यकीय तपासणी करून त्याला पुढील कार्यवाहीसाठी नारायणगाव पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलं आहे. सदरची कारवाई ही स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश सिळीमकर, सहाय्यक फौजदार दीपक साबळे, पोलीस हवालदार राजू मोमीन, पोलीस हवालदार इक्रम तापकीर, पोलीस हवालदार संदीप वारे, पोलीस शिपाई अक्षय नवले, पोलीस शिपाई निलेश सुपेकर यांनी केले आहे. Rajsatta News bureau, Junnar.